ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या आई-वडिलांनी केलेले कोणतेही चांगले किंवा वाईट कर्म ते मुलांना भोगावे लागतात का? तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. एका नगरामध्ये एक राजा होता. त्या राजाला दोन राण्या होत्या. घरात मोठ्या राणीचेच नेहमी ऐकले जायचे. लहान राणीचा नेहमी अनादर केला जायचा. राजाही धाकट्या राणीबाबत उदासच असायचा. धाकट्या राणीचे दिवस अत्यंत दुःखात जात होते. धाकट्या राणीला व्यंकट व ध्रुवेश असे दोन मुलं होते. राजाचे त्यांच्या दोन्ही मुलांकडे व्यवस्थित लक्ष नसायचे. तो त्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेत नसे. दोघांना तो चांगले जेवणसुद्धा द्यायचा नाही किंवा कपडेसुद्धा द्यायचा नाही. त्याचबरोबर त्यांना मोठ्या आईचे कडू शब्दही म्हणजे वाईट शब्द ऐकावे लागायचे. लहान राणी हे सगळं बघायची आणि हे सगळं सहनही करायची. पण मोठ्या राणीचं एवढ्यावरही समाधान झालं नाही. तिने नेहमी लहान राणीचा अपमान करण्याचा प्रयत्नच केलेला असतो. एके दिवशी दोन्ही राण्या नदीवर स्नान करण्यासाठी गेलेल्या असतात. मोठी राणी धाकट्या राणीला अतिशय प्रेमाने म्हणते, अगं माझ्या जवळ ये, मी तुझ्या डोक्याला साबण लावून देते. मोठ्या राणीचं बोलणं ऐकून छोटी राणी मोठ्या राणीजवळ गेली. परंतु मोठ्या राणीने साबण लावताना गुपचूप औषधाची गोळी कपाळावर लावली. थोड्याच वेळात बिचारी तरुण धाकटी राणी एक पोपट बनली आणि तिथून उडून गेली. घरी आल्यावर मोठी राणी म्हणाली, धाकटी राणी नदीत बुडाली आहे. राजाने सुद्धा या गोष्टीवर लगेच विश्वास ठेवला. छोटी राणी आता राजवाड्यातून गेली होती, परंतु छोटी राणी गेल्यामुळे राजवाड्यातून जणू लक्ष्मीच निघून गेली. राजवाड्यात अंधार पसरला होता. धाकट्या राणीची दोन मुलं व्यंकट आणि ध्रुवेश यांच्या दुःखाला सीमा नव्हती. दुसरीकडे राणी पोपट बनली आणि एका दुसऱ्या राजाच्या महालात उडून गेली. त्या राणीची एक सुंदर मुलगी होती. ती म्हणाली, बाबा मला तो पोपट हवा आहे. राजाच्या आदेशाने लगेच त्या पोपटाला पकडून आणण्यात आले. हळूहळू वेळ पुढे सरकत होती. दुसरीकडे मोठ्या राणीने तीन मुलांना जन्म दिला. पण हे काय, सर्व मुलं अतिशय कमजोर होते. कुणी जरी फुंकर मारली तरी ते उडून जातील असे होते. मुलांची ही अवस्था पाहून मोठ्या राणीला खूप वाईट वाटायचं.
रडून रडून तिचा पूर्ण दिवस असाच निघून जायचा. तिने तिच्या मुलांना मोठ्या लाडाने प्रेमाने वाढवले होते. ती त्यांना स्वादिष्ट अन्न द्यायची, परंतु त्यांचे वजन मात्र वाढायचे नाही. दुसरीकडे थोरली राणी धाकट्या राणीच्या मुलांना नीट जेवण देत नव्हती, तरीही ते अगदी निरोगी आणि धष्टपुष्ट होते. हे पाहून थोरली राणी त्यांना आणखी त्रास द्यायला लागली. एके दिवशी व्यंकट आणि ध्रुवेश घरी आले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांची मोठी आई खूप चिडलेली आणि रागात होती. व्यंकट आणि ध्रुवेश यांना पाहताच ती त्यांना शिवीगाळ करू लागली, त्यांना मारहाणही करू लागली आणि त्यांच्या अंगावर वस्तू फेकून मारू लागली. राजाला याची माहिती मिळताच राजा धावतच तेथे आला आणि थोरल्या राणीला विचारले, तुला काय झाले आहे? रागाने लाल झालेली राणी म्हणाली, जेव्हा जेव्हा मी ह्या मुलांना पाहते तेव्हा ते मला वाईट बोलत असतात आणि शिवीगाळ करत असतात. मला ह्या मुलांचा वीट आला आहे, त्यामुळे त्यांच्या रक्तात स्नान केल्याशिवाय माझे मन तृप्त होणार नाही. राजा म्हणाला, ठीक आहे, तुझी जशी इच्छा. मग राजाने जल्लादाला बोलवून ह्या दोन्ही भावांना मारून त्यांचे रक्त आणून थोरल्या राणीला देण्याची आज्ञा केली. व्यंकट आणि ध्रुवेश खूप घाबरले होते, ते रडत होते, पण जल्लादाकडे राजाचा आदेश होता, त्याला मानण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. म्हणून त्यांनी दोन्ही भावांचे हातपाय दोरीने बांधले आणि त्यांना मारण्यासाठी जंगलात घेऊन गेला. व्यंकट आणि ध्रुवेश यांचा आक्रोश, ते रडणं ऐकायला कोणीच नव्हतं. जल्लाद त्या दोघं भावांना जंगलात घेऊन गेला. तिथे त्यांनी त्यांचे कपडे काढले आणि त्याला झाडाची साल घालायला लावली. व्यंकट ध्रुवेशला म्हणाला, भाऊ, हेच आपल्या नशिबात लिहिले आहे, यापुढे आपण काही करू शकत नाही. जल्लादाने दोन्ही भावांचे हात सोडले आणि म्हणाला, राजाचा आदेश आहे, राजकुमारांनो, आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला राजाची आज्ञा पाळावी लागते, परंतु आम्ही तुम्हाला आमच्या मांडीवर खेळवले आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला मारताना सुद्धा खूप त्रास होत आहे, दुःख होत आहे. मी तुम्हाला मारणार नाही. माझ्याजवळ ही चादर आहे, ही चादर तुम्ही घ्या आणि शरीराला गुंडाळून तुम्ही या जंगलातून बाहेर पडा. तुम्ही राजकुमार आहात म्हणून कोणीही तुम्हाला ओळखू शकणार नाही. असे म्हणत जल्लादाने दोन्ही भावांना जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग सांगितला आणि त्यानंतर ते जल्लाद राजवाड्याच्या दिशेने निघाले. वाटेत त्यांनी एका कुत्र्याला मारले आणि त्याचे रक्त राणीला दाखवले. रक्त पाहिल्यामुळे राणीला खूप आनंद झाला.
तिने त्या रक्तात आंघोळ केली आणि हसत हसत तिच्या मुलांना अतिशय चविष्ट जेवण खाऊ घातले आणि स्वतःही खाल्ले. इकडे व्यंकट आणि ध्रुवेश दोघेही जंगलातून पुढे निघाले. एका झाडाखाली बसले. ध्रुवेश म्हणाला, भाऊ, मला खूप तहान लागली आहे. आपण आत्तापर्यंत खूप चाललो आहोत. तहान लागल्याने माझी अवस्था खूप वाईट झाली आहे. व्यंकट म्हणाला, ठीक आहे, मी जवळपास कुठे पाणी आहे का ते बघतो. व्यंकट पाण्याच्या शोधात निघाला. थोड्या अंतर चालल्यानंतर एके ठिकाणी त्याला एक तलाव दिसला. पण त्या तलावामधून पाणी कसे काढायचे असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. त्यांच्या अंगाला गुंडाळलेली चादर पाण्यामध्ये भिजवली व त्या चादरीमध्ये जे पाणी आलं होतं ते पाणी ध्रुवेशला प्यायला दिलं, ज्यामुळे ध्रुवेशची तहान भागली. ज्या राज्याच्या हद्दीत ते तलाव होते त्या राज्याचा राजा अचानक मरण पावला होता. राजाला मूलबाळ नव्हते. गादीवर कोण बसणार हा प्रश्न निर्माण झाला होता. सिंहासन रिक्त ठेवता येणार नाही, त्यामुळे काय करावे कोणाला काहीच कळत नव्हते. शेवटी मंत्र्यांनी आणि जनतेने मिळून ठरवले की ज्याच्या कपाळावर तिलक असेल त्याला गादीवर बसवावे. योजनेनुसार पांढऱ्या हत्तीच्या पाठीवर सिंहासन बांधून हत्तीला सोडण्यात आले. कपाळावर शाही तिलक लावून हत्ती त्या व्यक्तीच्या शोधात निघाला. अशा रीतीने तो तलावाजवळ पोहोचला जिथे व्यंकट त्यांच्या चादरीमधील पाणी ध्रुवेशला पाजत होता. व्यंकटच्या कपाळावर राजेशाही तिलक होता. व्यंकटच्या कपाळावरील राजशाही तिलक पाहून पांढऱ्या हत्तीने त्याला आपल्या सोंडेने पकडून सिंहासनावर बसवले. व्यंकटने ध्रुवेशला हाक मारायला सुरुवात केली, पण सर्व व्यर्थ. व्यंकटला घेऊन पांढरा हत्ती वेगाने नगराकडे जाऊ लागला. हत्ती इतका वेगाने तिथून निघाला की काय झाले ध्रुवेशला काहीच कळले नाही. ध्रुवेशचा संपूर्ण दिवस रडण्यात गेला. व्यंकटची वाट पाहून ध्रुवेशला तिथेच संध्याकाळ झाली. परंतु तो पांढरा हत्ती अचानक तिथून निघून गेल्यामुळे ध्रुवेशला काहीच कळत नव्हते की कुठे जावे. त्यामुळे तो तळावाशेजारीच बसून राहिला आणि तिथेच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे संन्यासी तेथून जात होते. ध्रुवेशला अशा अवस्थेत पाहून त्यांना त्याची दया आली. त्यांनी ध्रुवेशला उठवले आणि त्याला घेऊन ते संन्यासी जंगलात त्यांनी बांधलेल्या झोपडीकडे गेले. दुसरीकडे व्यंकटसह त्या राज्यातील लोकांसमोर पांढरा हत्ती आला. सर्वांनी नव्या राजाचे स्वागत केले. व्यंकटला राजा घोषित करण्यात आले. व्यंकट सिंहासनावर बसला आणि त्याचा राजा म्हणून राज्याभिषेकसुद्धा करण्यात आला. हे सर्व काय घडत आहे ते त्याला समजत नव्हतं. त्याला त्याच्या भावाची म्हणजे ध्रुवेशची खूप आठवण येत होती. हळूहळू वेळ पुढे सरकत होती. समोर आलेल्या परिस्थितीशी व्यंकटने जुळवून घेतले. आता त्याला कशाचीही कमतरता नव्हती.
दुसरीकडे ध्रुवेश जंगलात एका संन्याशीच्या झोपडीत राहत होता. तो रोज हवनासाठी जंगलातून लाकडे आणायचा, पूजेसाठी फुलं तोडायचा आणि जंगलातील मुळे आणि कंद खाऊन पोट भरायचा. कधीकधी तो संन्याशीजवळ बसून शास्त्र आणि वेदांचे ज्ञान मिळवत असे. त्याच दरम्यान व्यंकट आणि ध्रुवेशच्या वडिलांना दैवी आपत्ती आली. त्यांचे संपूर्ण राज्य नष्ट झाले. राजा सर्वांना सोडून वनवासात गेला. थोरल्या राणीची अवस्थाही अत्यंत दयनीय झाली. उदरनिर्वाहासाठी तिला भिक्षा मागावी लागत होती, पण तिचे फाटलेले आणि घाणेरडे कपडे पाहून लोक तिला टोमणे मारायचे. एके दिवशी मोठी राणी तिच्या तीन मुलांसह समुद्रकिनारी उभी होती. परंतु अचानक एकाएकी समुद्रात मोठमोठ्या लाटा उसळल्या आणि त्या लाटांमध्ये मोठ्या राणीचे तीनही पुत्र वाहून गेले. राणीने तिच्या मुलांना वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मुलांना वाचवण्यामध्ये राणीच्या हाती यश मात्र लागले नाही. मुलांच्या दुःखामध्ये राणीने सुद्धा समुद्रात उडी मारली आणि आपल्या प्राणाचे त्याग केला. राजाची मुलगी निलिमा, जिला तो पोपट आवडला होता, जो पोपट म्हणजे छोटी राणी होती. निलिमा आता मोठी झाली आणि ती दिसायला सुद्धा खूपच सुंदर होती. राजा त्याच्या मुलासाठी योग्य वर शोधत होता, परंतु परंतु खूप शोधूनही त्याला वर कुठे सापडत नव्हता. मग राजाने राणीची सल्लामसलत करून निलिमाचे स्वयंवर आयोजित केले. स्वयंवर मेळाव्यात विविध राज्यातील राजपुत्र उपस्थित होते. राजाने घोषणा केली की सर्व राजपुत्र आपापल्या आसनावर बसतील आणि निलिमा हातात पुष्पहार घेऊन सर्वांसमोर जाईल. निलिमाला जो राजकुमार आवडेल त्याच्या गळ्यात ती पुष्पमाळा घालेल. इकडे निलिमा स्वयंवरासाठी सज्ज झाली होती. ती शृंगार करू लागली. केसात अंबाडा बनवला, डोळ्यात काजळ लावला. मग पोपट असलेल्या त्या राणीला विचारले, मी आणखी काय करायला हवे? तेव्हा पोपट म्हणाला, जर मी तुझ्या जागी असते तर मी सोन्याचे पैंजण घातले असते, सोन्याच्या जरीची साडी नेसले असते. मग निलिमाने सुद्धा तसेच केले आणि विचारले, सांग मी आता आणखी काय करू? पोपट म्हणाला, आता हिऱ्यांचा हार घाल, खूप सुंदर दिसशील. निलिमाने हिऱ्यांचा हार घातला. मग विचारले, बोल आता आणखी काय करायला हवे? तेव्हा पोपट म्हणाला, कानात डूल आणि केसात हिऱ्याची बिंदी घालूनच स्त्रीचा मेकअप पूर्ण होतो. निलिमाने सर्व वस्तू परिधान केल्या. त्यानंतर निलिमाने विचारले, आता सर्व काही झाले आहे, आता आणखी काय करायला हवे? मग पोपट म्हणाला, सर्व काही झालं आहे, परंतु गजमुक्त नसल्यास मेकअप पूर्ण होणार नाही. निलिमा म्हणाली, परंतु माझ्याकडे तर गजमुक्त नाही.
मग पोपट म्हणाला, इथे आलेल्या राजपुत्रांपैकी कोणी गजमुक्ता घेऊन आला तर समज की तो तुझ्यासाठी योग्य आहे. हे ऐकून निलिमाने तिचे सर्व दागिने काढले आणि घोषणा केली की जो गजमुक्ता घेऊन येईल त्याच्यासोबत मी लग्न करणार आहे. घोषणा ऐकून सर्व राजपुत्र गजमुक्ताच्या शोधात निघाले. सर्व हत्तींना गजमुक्त नसते असे राजपुत्रांनी ऐकले होते. समुद्रकिनारी आढळणाऱ्या काही हत्तींमध्येच गजमुक्त असते हे त्या राजपुत्रांना माहीत होते. त्यामुळे सर्व राजकुमार समुद्राच्या दिशेने निघाले. समुद्रकिनारी पोहोचण्यापूर्वी हत्तींच्या एका मोठ्या कळपाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यामुळे अनेक राजपुत्रांचे हातपाय तुटले, बरेच जण जखमी झाले आणि अशा प्रकारे सर्व निराश होऊन माघारी तसेच परतले. काही दिवसांनी ही बातमी व्यंकटराजाच्या कानावर गेली. राजकुमारी निलिमा हिने तिच्या लग्नासाठी विचित्र अशी मागणी ठेवली आहे, ज्यामुळे अनेक राजपुत्रांना खूप त्रास सहन करावा लागला आहे. राजपुत्रांच्या ह्या अवस्थेची त्याला दया आली आणि निलिमाच्या वागणुकीचा त्याला खूप रागही आला. निलिमाचा अहंकार चिरडायला हवा असे त्याने ठरवले. त्याने निलिमाच्या वडिलांच्या राज्यावर हल्ला केला. या युद्धामध्ये निलिमाच्या वडिलांचा पराभव झाला आणि व्यंकटराजाने निलिमाला कैद केले. दुसरीकडे ध्रुवेश संन्यासीच्या झोपडीत दिवस काढत होता. तो दिवसभर इकडे तिकडे फिरत असे. त्याच्या झोपडीजवळ एक मोठं वटवृक्ष होतं. त्यात एक चिमणा चिमणीचे जोडपे राहत होते. एके दिवशी उदास होऊन ध्रुवेश त्याच झाडाखाली बसला. मग त्याने चिमणा आणि चिमणीचे बोलणे ऐकले. चिमणा चिमणीला म्हणाला, चिमणा चिमणीला निलिमाच्या स्वयंवराच्या दिवशी जे काही घडलं ते सर्व काही सांगत होता आणि हे सुद्धा सांगतो की कुठल्याही राजपुत्राला गजमुक्त सापडलाच नाही. तेव्हा चिमणी विचारते, मग हा गजमुक्त कुठे सापडेल? चिमणा म्हणाला, क्षीरसागराच्या किनाऱ्यावर दुधाचा डोंगर आहे. दुधाच्या डोंगरातून दूध क्षीरसागरात येते. त्या सागरात सोन्याचे कमळ फुललेले असते. त्या सुवर्ण कमळात हत्ती राहतो. गजमुक्ता त्याच हत्तीच्या डोक्यावर आहे. चिमणीने विचारले, पण तिथे पोहोचणार कोण? चिमणा म्हणतो, फक्त एक शूर राजपुत्र तिथे पोहोचू शकेल. झाडाखाली बसलेला ध्रुवेश हे सर्व ऐकत होता. सर्व काही ऐकून ध्रुवेशने ते चिमणा चिमणीला सांगितलं की मी गजमुक्ता आणण्यासाठी जाईन. तुम्ही दोघे मला या कामात मदत कराल का? चिमणा आणि चिमणी त्याला म्हणाले, नक्की, पण आधी तू त्या संन्याशीकडे जा आणि त्याचा त्रिशूळ घेऊन ये. मग श्यामल वृक्षाजवळ जाऊन त्या वृक्षाकडून राजेशाही वस्त्रे माग.
ध्रुवेशने संन्यासाचा सल्ला घेतला आणि श्यामळाच्या झाडाकडून शाही वस्त्रे मागितली आणि ती परिधान करून तो समुद्राच्या दिशेने निघाला. क्षीरसागरात गेल्यावर त्याने पाहिले की सोन्याच्या कमळाच्या मध्यभागी दुधासारखा पांढरा शुभ्र असणाऱ्या हत्तीच्या डोक्यावर गजमुक्त आहे. गजमुक्ताच्या प्रकाशामुळे सर्वत्र प्रकाश पसरला होता. ध्रुवेशने त्या पांढऱ्या हत्तीच्या पाठीवर उडी मारली आणि त्याच्याजवळ असलेला त्रिशूळ त्याने पांढऱ्या हत्तीच्या डोक्याला लावला. हत्तीच्या डोक्यावर त्रिशूळ ठेवताच समुद्र, पांढरा शुभ्र हत्ती हे सर्व नाहीसे झाले. तिथे फक्त एकच कमळ फुलले होते आणि त्या कमळामध्ये गजमुक्ताची माळ होती. कमळाच्या फुलाने मानवी आवाजात विचारले, तुम्ही नक्कीच राजपुत्र आहात. तुम्ही कोणत्या राजाचे राजकुमार आहात? ध्रुवेश म्हणाला, मी राजकुमार नाही, मी जंगलात संन्याशासोबत राहतो. कमळ म्हणाला, ते ठीक आहे, हे गजमुक्त तुझ्याकडे घे आणि मला तुझ्या हृदयात ठेव. तू नीलिमाशी लग्न कर आणि तुझे आयुष्य सुखाने जग. ध्रुवेश क्षीरसागराच्या वाळूवर चालू लागला आणि परत जाऊ लागला. तेवढ्यात त्याला आवाज आला, भाऊ, आम्हाला सोबत घेऊन चला. तो स्तब्ध झाला आणि इकडे तिकडे पाहू लागला. त्याला आजूबाजूला कोणी दिसले नाही. तो पुढे सरकला आणि पुन्हा तोच आवाज ऐकू आला. त्याने वाळूकडे लक्षपूर्वक पाहिले आणि त्याच्या पायाजवळ वाळूच्या आतून आवाज येत असल्याचे त्याला जाणवले. त्याने त्याच्याजवळ असणाऱ्या त्रिशूलाने तेथील वाळू काढली आणि तिथे तीन सोन्याचे मासे असल्याचे सापडले. त्याने ते तीनही सोन्याचे मासे त्याच्यासोबत घेतले. इकडे व्यंकट राजा शिकारीला निघाला होता. दिवसभर भटकंती करूनही त्याला एकही शिकार मिळाली नव्हती. थकून तो एका झाडाखाली बसला. अचानक भाऊ ध्रुवेशला या झाडाखाली सोडल्याचे त्याला आठवले. तो पाणी आणायला गेला होता आणि नंतर एका हत्तीने त्याला एका राज्यात नेले आणि तो या ठिकाणी परत येऊ शकला नाही. ध्रुवेशला काय झालं, तो कुठे गेला, जिवंत असेल का, असा विचार करून व्यंकट रडू लागला. राजवाड्यात परत आल्यावरही तो फक्त ध्रुवेशचाच विचार करत होता. ध्रुवेश गजमुक्तासोबत निलिमाच्या राज्यात गेला आणि तिथे त्याला कळले की व्यंकट राजाने निलिमाला बंदिवान बनवून त्याच्या राज्यात नेले आहे. ध्रुवेश थेट राजा व्यंकटच्या राजवाड्यात गेला आणि त्याने राजाच्या अंगरक्षकांना तीन सोन्याचे मासे दिले आणि त्यांना सांगितले की तुमच्या राजाला निलिमाला सोडण्यास सांगा. परंतु राजा व्यंकट आपल्या भावाच्या दुःखात बुडाला होता आणि त्याने त्याच्या खोलीमध्ये स्वतःला कैद करून घेतले होते. हातात तलवार आणि डोक्यावर गजमुक्त घेऊन ध्रुवेश सात दिवस राजवाड्यासमोर बसून राहिला. आठव्या दिवशी जेव्हा राजा व्यंकट थोडासा सामान्य झाला तेव्हा दासी सोन्याचे मासे कापायला बसल्या. पण आश्चर्य म्हणजे मासे म्हणाले, आम्हाला मारू नका, आम्ही राजाचे भाऊ आहोत.
जेव्हा शिपायांनी राजा व्यंकटला ध्रुवेशबद्दल सांगितले तेव्हा तो स्वतः राजवाड्यातून बाहेर आला आणि त्याच्या भावाला ध्रुवेशला पाहिले तेव्हा तो त्याच्याकडे धावत गेला. त्याने ध्रुवेशला मिठी मारली. तेवढ्यात दासीने ते बोलणारे सोनेरी मासे राजाकडे आणले आणि सांगितले की हे मासे राजाचे भाऊ आहेत असे सांगत आहेत. हे ऐकून व्यंकटला आश्चर्य वाटले. व्यंकटने त्यांना स्पर्श केला. स्पर्श करता क्षणी तीन मास्यांचे तीन मानवात रूपांतर झाले. त्यांना पाहताच व्यंकटने त्यांना ओळखले. ते तिघेही मोठ्या राणीचे पुत्र होते. व्यंकट आणि ध्रुवेशने त्यांच्याकडून राणीच्या आणि राज्याच्या दुर्दैवाची सर्व कथा ऐकली. राणीची आणि राजाची अवस्था ऐकून व्यंकट आणि ध्रुवेशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यानंतर पाचही भाऊ राजवाड्यात सुखाने राहू लागले. राजा व्यंकट त्याचा भाऊ ध्रुवेश याच्या लग्नाची तयारी करू लागला. त्यांनी निलिमाच्या वडिलांना निरोप पाठवला की त्यांची सुटका केली जात आहे. निलिमाने पिंजऱ्यातील पोपटाला आनंदाची बातमी दिली की एक राजपुत्र गजमुक्त घेऊन आला आहे. तेव्हा तो पोपट म्हणाला, मला माहीत आहे. तेवढ्यात एक दासी धावत आली आणि आनंदाने म्हणाली, गजमुक्ताला आणणारा राजकुमार हा व्यंकटराजाचा भाऊ आहे. निलिमाला खूप आनंद झाला. तिने ठरवले की आज आपल्या लाडक्या पोपटाला स्वतःच्या हाताने आंघोळ घालायची. तिने गाईच्या दुधात कच्ची हळद कुटून ती दुधात मिसळून पोपटाला अंघोळ घालायला सुरुवात केली. दुधाने अंघोळ घातल्यामुळे पोपटाच्या कपाळावरचे औषध निलिमाच्या हातातून पुसले गेले आणि लगेचच पोपट एका सुंदर स्त्रीमध्ये बदलला. निलिमाने आश्चर्याने विचारले, कोण आहेस, परी की देवी? राणी म्हणाली, मी राणी आहे. व्यंकट आणि ध्रुवेश माझी मुलं आहेत. त्यानंतर तिने निलिमाचा तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी ध्रुवेशचा निलिमासोबतचा विवाह मोठ्या थाटामाटात साजरा झाला. निघताना निलिमाने वडिलांना सांगितले, पालखीत मी एकटीच जाणार आहे. वडिलांनी विचारलं, असं कशासाठी? निलिमा म्हणाली, मी सकाळी देवासमोर प्रार्थना करताना देवासमोर शपथ घेतली होती की माझ्या आवडीचा राजकुमार मला मिळाला तर मी पालखीतून एकटीच जाईन. वडील म्हणाले, ठीक आहे, सर्व काही तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. सर्वांचा निरोप घेऊन निलिमा सुंदर पालखीत बसली. तिने गुपचूप धाकट्या राणीला आपल्या पालखीत बसवले व त्यानंतर पालखी निघाली. तेव्हा पालखी व्यंकटराजाच्या राजवाड्यासमोर थांबली. तेव्हा त्यामधून निलिमासोबतच आणखी एक सुंदर स्त्री खाली उतरली. सर्वांना त्या स्त्रीला पाहून खूपच आश्चर्य वाटले. पालखीतून खाली उतरताच त्या स्त्रीने विचारले, माझा व्यंकट ध्रुवेश कुठे आहेत?
व्यंकट, ध्रुवेश माझ्याजवळ या बाळांनो. आईची हाक ऐकून दोघं भाऊ धावतच गेले. त्यांनी आईला मिठी मारली. मोठ्या राणीचे तीनही मुलगे धावत धावत तेथे पोचले. ही आनंदाची बातमी ऐकून राजा, जे त्या पाच भावंडांचे वडील होते, जे वनवासाला गेले होते, ते काही दिवसांनी परत आले. अशा प्रकारे धाकट्या राणीच्या दुःखाचा अंत झाला. सर्वांचे दिवस आनंदात जाऊ लागले. अशा प्रकारे मोठ्या राणीच्या वाईट कृत्यांचा फळ तिच्या मुलांना भोगावा लागला, त्याचबरोबर तिलासुद्धा भोगावा लागला. मोठ्या राणीची मुलं ही कमकुवत आणि अशक्त जन्माला आली आणि मोठ्या राणीला सुद्धा तिचे प्राण गमवावे लागले. त्यामुळे नेहमी सर्वांसोबत चांगले वागायला हवे, चांगले बोलायला हवे, कारण प्रत्येक गोष्टीचा हिशोब हा एक ना एक दिवस होतच असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.